विजापूर रोडवरील बेकायदेशीर अवैध दारू धंदे बंद करा. राज्य उत्पादन शुल्क कार्यालयावर उबाठाची निदर्शने. सैफुल ते सोरेगाव सर्व्हिस रोडवर बेकायदेशीर दारू धंद्यांचा ऊत आला आहे. ITI police चौकीजवळ असलेल्या चहा कॅन्टीन, चायनीज गाड्या, अंडा आमलेट गाड्या व पान टपरीवर बिनधास्त दारूची विक्री चालू आहे. या व्यवसायांना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे. हप्ते घेऊन हे सदरचे व्यवसाय चालवले जात असल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोमवार 1 एप्रिल रोजी निदर्शने करण्यात आले. रोज सायंकाळी, दुपारी, रात्री उशिरापर्यंत या भागात दारुड्यांचा बाजार भरतो. या भागातील नागरिकांना चालणे चाल सॉरी रिटेक. या भागातील नागरिकांना चालत जाणे मुश्किल झाले आहे. या भागात शिक्षण देणारी ITI सारखी शिक्षण संकुल आहे. इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांना या अवैध धंद्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. जवळच असलेल्या मंदिरासाठी चालत जाणाऱ्या महिलांना दारुड्यांच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. वेळ प्रसंगी छेडछाडीचे प्रकार घडत आहेत. अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने यापूर्वी निवेदन देऊन इशारा दिला होता, तरी देखील राज्य उत्पादन शुल्काच्या अधिकाऱ्यांना जाग आली नाही. त्यामुळे आंदोलन करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. राज्य उत्पादन शुल्क विभागाचा अधिकार असो, हप्ते घ्या, अवैध धंदे चालू ठेवा, 5,000 रुपये द्या, ओपन परमिट रूम चालवा, 7,000 रुपये द्या, ओपन दारू धंदा चालवा, शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचा विजय असो अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष पाटील, उपजिल्हाप्रमुख खंडू सलगरकर, उपशहर प्रमुख शिवा माळी, परमेश्वर देवकते, प्रशांत बिराजदार, रवी घंटे, सखाराम वाघ, संगप्पा कोरे, परमेश्वर देवकते, विनोद जाधव, कुमार शिंदे, राकेश मालकोटे, विकास डोलारे आदी शिवसैनिक सहभागी झाले होते.
अध्यक्ष, कशाचं आंदोलन आहे आणि काय आज आंदोलनाचं स्वरूप आहे?
सोलापूर शहरामध्ये या राज उत्पादन शुल्क अधिकाऱ्याकडून आणि काही लोकांकडून पूर्णपणे आर्थिक व्यवहार करून या सोलापूर शहरामध्ये पानपट्टी असू द्या, चायनीजच्या गाड्या असू द्या किंवा ढाबा असू द्या, त्या ठिकाणी परमिट रूम आणि वाईन शॉपसारखं स्वरूप आज सोलापूर शहरामध्ये राज उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्याच्या आशीर्वादामुळं आज निर्माण झालेले आहे. खरं म्हणजे आज विजापूर रोड परिसरामध्ये एक 8-10 दिवसापूर्वी एक मोठं घटना घडण्याचा जो दुर्दैव होता तो टळलेला आहे. कारण तिथं कॉलेजच्या मुली मुली आज तिथं AG Patil college आहे, सोनी कॉलेज आहे, विविध मंदिर आहेत. पण अशा ठिकाणी जे महिला ये जा करतात आणि कॉलेजचे आपले भगिनी आहेत ते ये जा करतात, अशा ठिकाणी सार्वजनिकपणे कुठल्याही ठिकाणी तुम्ही दारू, जसं तुम्हाला सरसकट आपण पाण्याची पुरवठा करतो तसंच या एक्साईजच्या कृपेनं सर्व ठिकाणी जो दारूचा विक्री चालू आहे तो दारूचा विक्री बंद व्हावा यासाठी आम्ही गेल्या 20 तारखेला राज्य उत्पादन शुल्कला निवेदन दिलेलं होतं, परंतु त्या निवेदन दिल्यावरती त्यांनी कारवाई करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं होतं, परंतु कुठलीही कारवाई त्यांनी केलेली नाहीत. त्याच्यामुळं आज त्यांना आपण स्मरणपत्र याद्वारे देत आहोत की समजा आता इथून पुढे जर तुम्ही नाही केला तर आज एक्साईज शुल्काचा तो कारभार आहे राज्य उत्पादन शुल्कचा, त्या कारभाराच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना टाळणं तेच दारू आपण या एक्साईजच्या ऑफिसरच्या टेबलावरती ओतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आपल्या कार्यालयात निदर्शनं करण्यात आली. काही शाळा, कॉलेज, महाविद्यालय जे विजापूर रोडचे आहेत त्या बाहेर जे टपऱ्या आहेत, स्नॅक्सची दुकानं आहेत, त्याच्यावरती अवैध दारू विक्री ज्या आहे होते, त्यांच्या आरोपाकडे आपण कसं पाहताय आणि काय आश्वासन देतात आपण?
सदर विषयावर त्यांनी 20 मार्च रोजी लेखी तक्रार दिलेली होती व आमच्या उपअधीक्षक श्री पाटील यांची भेट झालेली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानेही केसेस कारवाया करण्यात आल्या आहेत. दिनांक 22, दिनांक 23 व दिनांक 26 रोजी कारवाई करण्यात आलेली आहे. पण त्यांची मागणी आहे अजून वारंवारिता व्हावी, त्याला डिपार्टमेंट बांधील आहे की वारंवार केसेस केल्या जातील, भरारी पथकासह होतील आणि पोलीस विभागाबरोबरही केल्या जातील. त्यांची वारंवारिता वाढविण्यात येईल आणि त्या मुद्द्यांचीही मला ते आज पहिल्यांदा भेटले, त्यांच्या मुद्द्यांची आम्ही दखल घेऊन जास्तीत जास्त परिणामकारक कारवाई करण्यात येईल.
महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न त्यांनी ऐरणीवर आणण्याचा प्रयत्न त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. कसं आपण पाहताय?
वाईट हे होतं, एकही महिला सांगायला आली नाही. महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा असेल किंवा काही असून त्यांनी तक्रार दिली, तिची दखल घ्यायला आम्ही बांधीलच आहोत. आणि महिला असू द्या, पुरुष असू द्या, तक्रारीतले मुद्दे ठाम आहेत, त्याच्यावर कारवाई करणं, वारंवारिता वाढवणं हे निश्चित आमच्या हातात आहे आणि त्याची गांभीर्याने दखल घेतली जाईल. जर कॉलेजचे मुलं जर पिताना आढळले तर 100% 68-84 अंतर्गत म्हणजे विना परवाना परवाना नसलेल्या ठिकाणी मद्यसेवन हे चुकीचं मानलं जातं आणि त्याच्या अंतर्गत कठोर कारवाईचे अवलंब केला जाईल. जागा मालकांनी स्वतःची जागा ही अनधिकृत ढाब्यांना किंवा मद्यप्राशनासाठी उपलब्ध करून देऊ नये व ज्यांच्याकडे मद्यसेवनाचे परवाने नाही आहे त्यांनीही ऑफिशियल अधिकृत लायसन्स वगळता अन्य ठिकाणाहून मद्यपान करू नये असं आवाहन करण्यात येत आहे.
शहरात अनेक राष्ट्रीय महामार्ग जातात, त्या ठिकाणच्या ढाब्यावर सर्रास मद्य विक्री केली जाते. त्यावर काय?
आता आपण ह्या मुद्द्यावर बोलत होतो ना माझ्या मते.